सुंदरसा एक प्रयोग शिकणार आहोत. त्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याची घनता.
हां. बरं बरं बरं.
साहित्य आहे 2 ग्लास मीठ, बटाटे,
चालेल चालेल, जाऊ दे.
चम्मच. तुम्ही अगोदर इथे बघू शकता.
हां.
आणि त्याची कृती तुम्हाला सांगतो, नीट लक्ष द्या. 2 ग्लास घ्यायचे, त्या ग्लासामध्ये सारखेच पाणी टाकायचे, अर्धा ग्लासभर पाणी टाकल्यानंतर एका ग्लासामध्ये 3-4 चमच मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर दुसऱ्या ग्लासामध्ये एक बटाटा टाकायचा आणि त्याचे निरीक्षण करायचे. त्यानंतर आपण मीठ टाकलेल्या ग्लासामध्ये बटाटा टाकायचा आणि त्याचे निरीक्षण करायचे. तर आपल्याला आज हा प्रयोग बघायचा आहे. तर कोण येते का करण्यासाठी इथे?
पुढे जा.
चालेल, तुम्ही एकामध्ये बटाटा टाकला. बाकीच्यांनी निरीक्षण करा, निरीक्षण करा. आता आपण मीठ टाकलेल्या ग्लासामध्ये बटाटा टाकून बघूया. टाका. ह्याचे पण बारकाईने तुम्ही निरीक्षण करा. खूप छान तुम्ही केलेलं आहात. बस. तर मुलांना तुम्ही याचे निरीक्षण करू शकता आणि मला त्याचे निरीक्षण सांगा. सांगा बरं.
ज्या पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं त्यातील बटाटा वरती तरंगतोय आणि ज्याच्यामध्ये मीठ नव्हतं, नॉर्मल पाणी होतं, त्याच्यामध्ये बटाटा आणि तो खाली आला.
खूप छान उत्तर दिलं. अजून कोणाचं?
खूप छान मुलांना उत्तर दिलं. निरीक्षण, सुरुवातीला आपण बटाटा टाकला तेव्हा बटाटा खाली बुडला आणि आपण मीठ टाकलेल्या ग्लासामध्ये जेव्हा बटाटा टाकला तेव्हा बटाटा हा तरंगतो. आता त्याचा निष्कर्ष कोणी सांगू शकतं का मला? का तरंगला बटाटा ते सांगा.
सर, मीठ घातल्याने पाण्याची घनता वाढते, त्यामुळे बटाटा तरंगतो.
खूप छान उत्तर दिलं. निष्कर्ष, मीठ घातल्याने पाण्याची घनता वाढते, त्यामुळे बटाटा हा पाण्यावरती तरंगतो.